त्रिपिंडी पितृपूजनास भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. श्री कुबेर संस्थान येथे हजारो भाविकांनी घेतला पुण्यलाभ. दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी सर्वपित्री अमावस्येनिमित्त श्री कुबेर संस्थान, शेगाव खामगाव रोड येथे आयोजित विशेष त्रिपिंडी पितृपूजन कार्यक्रमास अतिशय भक्तिभावात पार पडला. या धार्मिक सोहळ्याला हजारो भाविकांनी हजेरी लावून आपल्या पितरांना आदरांजली, श्रद्धांजली अर्पण केली आणि पिंडदान करून पितृमोक्षासाठी प्रार्थना केली. पूजनासाठी तीन वेळा विशेष सत्रांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 11 ते 12, दुपारी 12 ते 1, दुपारी 1 ते 2. या प्रत्येक सत्रात मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले. या सत्रानंतरही पूजा दिवसभर सुरू होती. त्रिपिंडी पूजनामध्ये पित्याचे, आईचे व पत्नीचे पितरांचे सामूहिक पूजन करून त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पिंडदान करण्यात आले. पिंडापैकी एक मासोळीला, दुसरा गायीला आणि तिसरा गंगेत विसर्जन करण्यात आला, ज्यामुळे मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला होतो असे मानले जाते. पितृदोष निवारणासाठी प्रभावी पूजन. संस्थानने दिलेल्या माहितीनुसार त्रिपिंडी पितृपूजनामुळे पितृदोषांचे शमन होते. घरातील जुने आजार, अकाल मृत्यूचे योग, वंशवृद्धीत येणारे अडथळे आणि आर्थिक संकट यावर सकारात्मक परिणाम होतो. पूजनामुळे घरात शांतता, समृद्धी आणि उत्तम आरोग्याचे वातावरण निर्माण होते, असा भक्तांचा अनुभव आहे. संस्थांचा भाविकांना आवाहन. श्री कुबेर संस्थानतर्फे सर्व भाविकांना या धार्मिक अनुष्ठानाचा लाभ घेण्याचे आवाहन पूर्वीच करण्यात आले होते. भाविकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून संयम, श्रद्धा आणि भक्तिभावाने पूजन करून पुण्य संपादन केले. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, प्रतिनिधी रत्ना डिक्कर, खामगाव, जिल्हा बुलढाणा.
महाराज, त्रिपिंडी पूजा का केली जाते?
त्रिपित्र त्रिपिंडी पूजा हे एक असा विषय आहे की हे साधू संतांची पूजा असते. ही सर्वसामान्य लोकांनाही आपण त्याचा उपभोग व्हावा यासाठी आपण ही पूजा इथं करतोय मागील 4 वर्षापासून. त्रिपिंड म्हणजे तीन पिढ्या, आपली आईची पिढी, बाबाची पिढी आणि आपल्या पत्नीची पिढी. जेव्हा आई आपलं सगळं सोडून आपल्या घरात येते आणि तिच्या गर्भातून आपण जन्म घेतो, तर तिचाही पितृदोष आपल्या घरात असतो आणि बाबांचा तर असतोच आणि आईचा पण असतो. आणि एक आपली पत्नी जी दुसऱ्या नावाची म्हणजे दुसऱ्या कुळातून आपल्या घरात येते, तर तिचाही पितृदोष आपला, आपण हे तिन्ही पितरांचा दोष काढतो एका वेळेच आणि एकदम साधारण पद्धतीने. एक 10 मिनिटाची आपण पूजा, 15 मिनिटाची पूजा होते आणि त्यामध्ये तिन्ही पितरांना आपण पिंड दान करून एक पिंड आम्ही गंगेत वाहतो, दुसरा पिंड आम्ही गाई आणि कावळ्याला खाऊ घालतो आणि एक पिंड आम्ही मासोळ्याला खाऊ घालतो. हे त्रिपिंड दान करून तुम्हाला तिन्ही पिढ्यापासून तिन्ही
कुठेही त्रिपिंडी पूजा होत नाही.
कुठेही होत नाही.
हा, मग असं हा हा मग त्यांनी ही पूजा करायला पाहिजे.
ही भारतात कुठंच होत नाही ही पूजा. हा हा ही सगळ्यांनी करायला पाहिजे. पण शास्त्र आणि ब्राह्मण जी विधी आहे त्या त्रिपिढीला ते बाबा, आजोबा, पंजोबा याला त्रिपिढी म्हटल्या गेलेलं आहे. पण आमच्या जे साधू संतांचं
निंबाळकर आहे. मी शेगावला शिवाजीनगरमध्ये राहतो आणि हे कुबेर मंदिरात दर अमावस्येला दर्शनाला यायचं आम्हाला माहिती नव्हतं, पण आजूबाजूच्या लोकांकडून माहिती झालं की मंदिर आहे खामगाव रोडवर आणि खूप चांगलं प्रतिष्ठान आहे, तर तुम्ही जा, तुमच्या ज्या मनातल्या इच्छा आहेत ते तिथं पूर्ण होतात. आणि आम्ही विचारलं की बा एक अमावस्याला जायचं का दोन? नाही, तुम्ही जर पाच अमावस्या असाल तर तुमच्या मनाला ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. आणि इथं काही जणांच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत आणि तेव्हापासून आता ही माझी आठवी वेळ आहे, हे आठवी चक्कर आहे माझी इथं दर्शनासाठी. आणि जे जोपर्यंत होईल तोपर्यंत आम्ही इथे येतच राहणार आहे, कारण की इथं आल्यापासून खूप चांगलं समाधान वाटलेलं आहे, कामातही चांगलं बरकत आलेली आहे आमच्या, आणि एक विश्वास होता आणि तो विश्वास पूर्ण झालेला आहे. मी तो म्हणतो खरं साक्षात कुबेर इथंच आहे.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.